Rajgad न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी जी क- कल्याणीनगर येथे घटना घडलेली आहे, अल्पवयीन मुलाने गाडी चालवून दारूच्या नशेमध्ये दोन अ, तरुणांना धडक दिली आणि त्याचवेळी त्या त्यांचा जागेवरती मृत्यू झालेला आहे. या या घटनेवरती पुणेकर सर्वच हादरले आहेत आणि मृत्यू पावलेल्यांना अ, न्याय द्यावा अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. यावरून तो मुलगा अल्पवयीन आहे, यामुळे त्याला अ, जामीन मिळाला आहे, परंतु पुणेकर याच्यावरून संतापले आहेत. तो मुलगा अल्पवयीन असून देखील त्याच्या वडिलांनी त्याच्या हातात गाडी चालवायला दिली, तेही नंबर प्लेट नसलेली. आणि त्या आरोपीच्या अ, आरोपीचं असं म्हणणं आहे की त्याच्या वडिलांना हे देखील माहीत होतं की तो मद्यप्राशन करतो. त्याचबरोबर त्याने गाडी चालवण्याचं रितसर प्र प्रशिक्षण देखील घेतलेलं नाही असं त्यांनी कबुली दिलेली आहे. त्याचमुळे आरोपीच्या वडिलांवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि अ, ते अ, गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन दिवस फरार होते. मात्र सकाळी त्यांना अ, संभाजीनगर येथे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता आपण बघू शकता त्यांना अम, तर आत तर आता आपण बघू शकता की अ, आरोपीच्या वडिलांना अ, पुणे पोलीस आयुक्त कार्यालयात आणलं गेलं आहे आणि त्यांना आता इथे ठेवून चौकशी करण्यासाठी आणलं आहे आणि उद्या सकाळात उद्या सकाळी त्यांना न्यायालयात घेऊन ज- ग- जाणार आहेत. तर याच प्रकरणावरती अ, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी अ, पोलीस आयुक्तांशी स- या प्रकरणावरती कडक कारवाई करावी असा अ, असं त्यांना अ, सांगितलं गेलेलं आहे. वर्षा काळे, Rajgad news, Pune.